So much. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. दक्षिण मुंबईमधील मोठी दहीहंडी.
देवाला प्रार्थना करतो की आपणास नेहमी देवाचा आशीर्वाद असून आपणास नेहमी सुख, संपत्ती व आनंद लाभावा. ह्याचबरोबर मी पण ही प्रार्थना करतो की देवांनी आपल्या सर्वांना ह्या विभागासाठी, मुंबईसाठी आणि आपल्या देशासाठी सतत काम करण्याची बुद्धी, शक्ती आणि स्फूर्ती द्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you so much. आपल्या सर्वांचे लाडके खासदार मिलिंदजी देवरा साहेबांनी आपल्याला संबोधित केलेलं आहे आणि याच दरम्यान सात थरांची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. तुमच्यासाठी तुमच्यासाठी सात थरांची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. इथे तारे आहेत, इथे सीता. सर्व गोविंदा करणार कमाल यंदा. संदीपजी काशीद यांच्या कुशल आणि कल्पक नेतृत्वाखाली आपण ही संपूर्ण दहीहंडी पाहतोय. जय साईचा गजर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. लिफ्टर टाळ्यांचा गजर. हजारोच्या संख्येने प्रेक्षक आहेत, हजर करतायत टाळ्यांचा गजर. क्या बात है. लिफ्टरचं देखील आपण बघू शकता, खूप हुकमाचा एक आता खांद्यावरती आहे. हो, जबरदस्त सलामी, शानदार आणि सेलिब्रेशन होत आहे, टाळ्यांचा गजर होतोय. दक्षिण मुंबईमधील सर्वात मोठी दहीहंडी आणि त्याची सुरुवात अप्रतिम झालेली आहे.
हर तरफ है ये शोर.
क्या बात है. दुसऱ्या बाजूला थरावर थर देखील रचले जात आहेत. आदरणीय मिलिंदजी देवरा साहेब ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, शुभेच्छा दिलेल्या आहेत या संपूर्ण कार्यक्रमाला. दक्षिण मुंबईमधील एक मोठी दहीहंडी. त्याचबरोबर आपल्या भागातील एक कार्यतत्पर व्यक्तिमत्व दिलीपजी नाईक यांचाही सन्मान आपण अगदी थोड्याच वेळात करू. संदीपजी काशीद यांच्या शुभ हस्ते सन्मानित. तत्पूर्वी आपण सुसीबेन शहा यांचा सन्मान मंचावरती पाहतोय. दिलीपजी नाईक यांचा सन्मान, दक्षिण मुंबई विभाग प्रमुख आदरणीय दिलीपजी नाईक साहेब यांचा सन्मान. कार्यक्रमाचे शिल्पकार संदीपजी काशीद यांच्या शुभ हस्ते.